कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Bharatiya Janata पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी रत्नागिरी जिल्हा संपर्क मंत्री म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली असल्यानं मी आता इकडे तिकडे न पाहता भाजपच्या कार्यकर्त्यांना मोठे करण्याचं काम करणार असल्याचा विश्वास मत्स्य बंदरे मंत्री तथा भाजपचे नवीन संपर्क मंत्री नितेश राणे यांनी दिला आहे.
सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, काही दिवसा अगोदर राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीसजी आणि कार्यकारी अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये कार्यशाळा झाली. आणि मग त्या कार्यशाळामध्ये हे कळवण्यात आलं की बाबा जिथे जिथे रत्नागिरी जिल्हा, जिथे जिथे पालकमंत्री आपले नसतील तिथे तिथे संपर्क मंत्री नेमण्यात येतील. आणि मग जशी जशी नावं वाचत गेले, रत्नागिरी जिल्ह्याच्या समोर नितेश राणे हे नाव दिलं गेलं. मी ह्यासाठी सन्मान्य मुख्यमंत्री साहेब असो, आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब असो आणि खास म्हणजे आमचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाणजींचा मी आभार मानेन की मला त्यांनी रत्नागिरी जिल्ह्याचं आज संपर्क मंत्री म्हणून मी इथे आज तुमच्या समोर उभा आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, माझं स्वागत सत्कार केलात आणि सत्कार स्वीकारत असताना मला ह्या गोष्टीची जाणीव आहे की तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आज माझ्या खांद्यावर आहे. आज आपल्या जसे राजेशजीने उल्लेख केला की ह्या जिल्ह्याचे खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत, कार्यकारी अध्यक्ष आपले रवी चव्हाण साहेब झालेले आहेत पक्षाचे आणि आता संपर्क मंत्री म्हणून मी आहे. आणि मी संपर्क मंत्री नेमकं कोणाचा आहे? भारतीय जनता पक्षाचा आहे, फुल स्टॉप. बाकी अजून कोणाचाच नाही. मला अजून कोणाशी काही लेणं देणं नाही. माझ्या संपर्क मंत्री म्हणून माझी जबाबदारी एवढीच आहे की या भारतीय जनता पक्षाचा आमचा कार्यकर्ता त्याला पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, पक्षाला ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून आणि सरकारमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाचं पण कार्यकर्त्याचं वजन आहे हे वेळोवेळी त्याला दाखवण्यासाठी हे संपर्क मंत्री पद दिलं गेलेलं आहे.
संपर्क मंत्रीपद दिले, म्हणून सरळ स्पष्ट आहे, त्याच्यामध्ये इकडे तिकडचा काही विषय नाही. आणि माझ्या कार्यपद्धतीमध्ये तुम्हाला दिसेल की माझ्यासाठी काम करत असताना नजरेसमोर फक्त भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता असेल, बाकी इकडे तिकडे आपण बघत नाही आणि आपल्याला सवय पण नाही, आपण इकडे तिकडे बघत पण आपली सवय आहे. याच्यासाठी टीकाही होते, काही लोक बोलतात पण की हा पक्षपाती गोष्टी करतो, विषय राहत नाही. मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, ज्या पक्षामुळे आज मी आमदार खासदार झालो, आमदार आणि मंत्री झालो, त्या पक्षाच्याच वाढवण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर असल्यामुळे मी अजून इकडे तिकडे कोणालाही मदत करणार नाही, कोणालाच मदत करणार नाही, स्पष्ट आहे. आता माझ्या तुम्ही कधी मतदारसंघामध्ये आवर्जून जा.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांच्याकडे हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पाहिलं जातं त्या नितेश राणे यांच्याकडे भाजपचे रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आल्यावर ते पहिल्यांदाच रत्नागिरी दौऱ्यावर आले असता भारतीय जनता पार्टीच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी त्यांचा जोरदार स्वागत आणि सत्कार केला.
महिला मोर्चा रत्नागिरी कृपया त्यांना जागा द्यावी, कृपया त्यांना जागा द्यावी.
पैसे लागतील 100 रुपये एका फोटोला.
वरच्या मजल्यावर भोजनाची व्यवस्था आहे, कृपया भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नका.
अरे थांबा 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 थांबा.
जरा थांबा, थोडं थोडं थांबा, जरा वरती स्टेजवरती गर्दी थोडी कमी होऊ दे, मग बाकीच्यांनी या. स्टेजवरती गर्दी कमी होऊ दे, प्रत्येकाला सत्कार करायला मिळेल, कृपया गडबड करू नका. ज्यांचं झालंय त्यांनी कृपया स्टेजच्या खाली यावं तर बरं होईल, बाकीच्या लोकांना संधी मिळेल. ज्यांचा सत्कार करून झाला आहे त्यांनी कृपया स्टेजच्या खाली यावं, बाकीच्यांना संधी मिळेल. भोजनासाठी वर व्यवस्था सुरू झालेली आहे, सर्व लोकांनी ताबडतोब भोजनासाठी वरच्या मजल्यावर जावं. स्टेजच्या एका बाजूने कृपया या, दुसऱ्या बाजू खाली होईल, म्हणून नियोजन करा.
सिंधुदुर्गमध्ये जो कोणी विकास निधी मागायला येतो त्याला मी सांगतो, भाजपमध्ये तरच निधी मिळणार, मग लोक येतात आणि मी पक्षप्रवेश करून घेतो, असे मंत्री नितेश राणे रत्नागिरी येथे आयोजित सत्कार समारंभामध्ये बोलताना म्हणाले.
सरपंचाला सोडून मी दुसऱ्याला निधी देत नाही. मी सरळ बोलतो त्यांना, मी बोलतो का बाबा तुला निधी पाहिजे ना, तुला गावाचा विकास करायचा आहे, ये भारतीय जनता पक्षामध्ये, नाही तर तुला निधी मिळणार नाही. मग नाही इलाजाने येतात माझ्याकडे आणि मग पक्षप्रवेश करतो. मी इकडे तिकडे राजेजी हातचं राखून राहत नाही आणि आपल्याला ती सवय नाही. पक्षाचं ध्येय धोरण, आयडिओलॉजी, पक्षाची भूमिका आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता सन्मान हा माझ्या ह्या संपर्क मंत्री म्हणून माझा मुख्य अजेंडा असेल, हे मी तुम्हाला आवर्जून पहिल्या दिवशी सांगून ठेवतो, आवर्जून सांगून ठेवतो. आता पण कलेक्टर कार्यालयामध्ये माझ्या मंत्रालयाची मीटिंग घेऊन आलो. त्याच्यानंतर SP आणि कलेक्टर आणि मी एकटेच बसलेलो. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, मी इथला संपर्क मंत्री आहे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची कामं या कलेक्टर आणि पोलीस स्टेशनमध्ये झाली पाहिजे हे बघण्यासाठी मला इथे ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. यापुढे त्याला मान सन्मान देणं, त्यांची कामं करणं आणि पोलीस खातं आणि अन्य खातं म्हणून कुठल्याही पद्धतीचा अन्याय अगर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर झाला तर दुसऱ्या तासाला नितेश राणे रत्नागिरीमध्ये असेल हे सांगून आलेलो आहे, सांगून आलेलो आहे. म्हणून आपण इकडे तिकडे न विचार न करता मी माझ्या इकडे उपस्थित असलेल्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगेन, तुम्ही आता ताकदीने काम करायला सुरुवात करा. आपल्याला पाहिजे ते पक्षांनी देत चाललेलं आहे, तुम्ही बघा. आपल्याला जसं राजेशजीने आणि केदारजींनी बोलले, आपले विचाराचे खासदार दिलेले आहे तेवढ्या वर्षानंतर. आता तुम्हाला संपर्क मंत्री पण दिलं, म्हणजे पक्षाचं नेतृत्व हे तुमच्याबद्दल किती विचार करता याचा अनुभव तुम्हीच घ्या. तुम्हाला एकटं सोडत नाही आहे, तुम्हाला जेथे जिथे जिथे ताकद द्यायला पाहिजे तिथे तिथे पक्षाचं नेतृत्व तुमच्या मागे ताकद उभं करताय. तुमच्याकडून साधी फक्त एवढी अपेक्षा आहे की भारतीय जनता पक्षाला तुम्ही तळागाळात प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं हे तुमची मूळ भूमिका आहे, ही तुमची मूळ भूमिका आहे. आणि हिंदुत्व ह्याला याच्याबरोबर तडजोड होता कामा नये. राजेशजी मी आपल्याला सांगेन, मी हिंदुत्ववादी आहे, मी इकडे तिकडे बघत नाही. तुम्ही जे काय बोललं ते काय मला पटलेलं नाही.
मी केदारजींना सांगितले, त्यांचं वैयक्तिक मत आहे, माझं मत नाही बाबा, मला जोडू नका. हिंदू समाज हा माझा केंद्रबिंदू आहे आणि काम करत असताना तेच केंद्रबिंदू असणार, तेच केंद्रबिंदू असणार. आणि त्यांच्याकडे वाकड्या नजराने बघणारे जे कोण असतील, जे काही जिहादी मानसिकतेचे असतील, मी काय त्यांना सोडणार नाही, इथेच राहतील. हिंदुत्ववादी विचाराचे जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना हेही सांगेन की पक्षाचं काम करत असताना इथे हिंदुत्वाचं आणि हिंदू समाजाचं पण काम आणि त्यांना संरक्षण देणं हे पण सरकारचा मंत्री म्हणून माझी इकडे जबाबदारी आहे. म्हणून त्याही गोष्टी तुम्ही आता गाडी दुसऱ्याने चौथ्या गिअरवर टाका, मी गाडीत बसलेलो आहे, काही चिंता करू नका, चिंता करू नका.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.